त्यानंतर डोके घेतली गवर आणि आमच्यामध्ये कसं तोंडात पाणी घ्यायचं असतं, बोलायचं नसतं नसतं.
हा बरोबर, बोलायचं नसतं. हा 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 हा
दारात आल्यानंतर ते थुंकायचं पाणी, त्याच्यानंतर असंच उभं राहायचं.
हा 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 हा
आणि एखादी नवीन असेल तर आम्ही नाव घ्यायला सांगतो.
ओके. हा, खास करून ही जी पानं आहेत, फुलं आहेत भेंडीची ना, ही खास गौराईला त्या दिवशी लागतात लागतात ना.
ही भेंडीची पान, हा हो ती लागतात, हो लागतातच त्या दिवशी.
हा, मस्त मस्त आहे.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही ही साडी नेसवतो, नऊवार साडी लागते.
साडी नेसवली खूप छान, म्हणजे गौराई ही नेसवलेली आहे आणि खूप मस्त आहे.
हम्म.
हा हा हा
मग सगळ्यांना हळद कुंकू देऊन पाय धुतल्यानंतर मग दारात नाच नाचतात सगळेजण, गवर घेऊन डोक्यावर नाचतात.
हा हा येते बरं, नाचतात वगैरे ना, गौर घेऊन नाचतात ना तुम्ही.
अं, हिरवी तर नेहमी आपले असतात जुने, पण या वर्षी पूर्वात गौरी आल्या <clears throat> म्हणून नवीन सुना
बरोबर बरोबर. हा हा हा
अ, माझं लव्ह मॅरेज आहे, तर यांच्या इकडे अ, ही पद्धत आहे गौरी पूजनाची ओवसा करायची.
हा हा गौरी. हा हा
अ, माझ्या गावी किंवा आमच्या घरात असं नाही झालंय कधी आणि मी फर्स्ट टाइमच हे बघते.
ओके ओके. पहिल्यांदा तुम्ही आता हे करणार म्हणजे खूप
Yes yes.
करंदाची पानं आणि काकडीची पानं, भोपळ्याची पानं ही अशी पाच पाच लावायची, त्याच्यामध्ये नारळ ठेवायचा.
पानं. हा ओके. हा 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 हा.
नाही नाही, असं काहीतरी टेकावं लाव, टेकावं लाव. काय बोलता? नाही तर
हम्म.
ए बिल्लू इथे ये. आई मान्य करून घे ग, मी माझ्या मुलांच्या पाठीशी.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे utsav majhya maharashtracha आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे शिर्के यांचा गणपती, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. तर यावर्षी नवीन उत्सव वगैरे आहे, तर आपण आपल्या चॅनलवरून नेहमीच काही ना काही उत्सव हे दाखवत असतो. म्हणजे आपल्या आता गणपती उत्सव सुरूच आहे, तुम्ही ते पाहायला पाहतच असाल. तर आज आपण शिर्के यांचा ह्या गणपतीला आज भेट देतोय. तिथे आज आपण पाहणार आहोत नवीन ववसा वगैरे आहे, गौराई देखील काल आलेली आहे, मग कशी ती उठबस वगैरे केलेली आहे, त्याच्यानंतर हे आता सूप वगैरे मांडलेले आहेत. नवीन ववसा असेल तर माहिती तुम्हाला कसं काय असतं ते. तर आपण संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर संपूर्ण त्याच्याकडे माहिती देखील घेणार आहोत. तर चला पहिला पाहूया आपण पहिला बाप्पा, नंतर मग गौराई वगैरे कशी नटवली ती देखील बघूया. तर आता माझ्यासमोर आहे शिर्क्यांचा हा बाप्पा, मस्त अशी ही मूर्ती आणि असं आजूबाजूला तुम्ही बघू शकता डेकोरेशन केलेलं आहे, मस्त की छान छान लुक आहे. आणि सर्वात मला आवडला म्हणजे यांचा हा जो चौरंग आहे हा एकदम म्हणजे खूप जुना आहे चौरंग. हा बघा, हा तुम्हाला खूप हा खूप असं म्हणजे म्हणतात ना क्वचित असं पाहायला मिळेल, खूप जुना आहे. त्याला असं म्हणतात ना की कसं लुक दिलेलं तुम्ही बघू शकता. त्याच्यावर हा मोठा बाप्पा आहे बघा आता आणि मस्त असं हे गौ- सजवलेलं आहे. आणि त्याचबरोबर बाप्पांच्या बाजूला आपण बघू शकतो गौराई देखील आहे. तर आपण संपूर्ण ना की त्यांचे गौराईचा मुकुट आहे, त्यांच्या गौराईला कशा प्रकारे सजवलेलं आहे आणि सर्व ही मांडणी केली आहे बघा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ना संपूर्ण हे पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण डिटेल मध्ये म्हणतात ना की नवीन ववसा असेल तर कशा प्रकारे हे तिची तयारी असते, माहेरसनी वगैरे येतात, तर संपूर्ण हे जाणून घेऊया. तर अं, गौराई आणि बाजूला आत्या आहेत. अं, आत्या नमस्कार.
नमस्कार.
अं, पहिलं आपलं नाव सांगा आणि म्हणतात ना की माहेरवासिनी येतात मग घरी आणि यावर्षी नवीन ववसा आहे, तर एक साधारण काय काय माहिती असणार आहे?
हो हो. नवीन म्हणजे आता नाव सांगू, शारदा विचारे.
आपलं नाव सांगा आपलं. हा हा.
आणि मी करीवडला राहते आणि <clears throat> माझं माहेर लालवाडी, चेंबूर लालवाडी.
ओके ओके. मी तुम्ही आता मा- घरी आलात इकडे आता. हा
आता मी माहेरी आले, दरवर्षी मी येते.
हा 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 हा
काय लहान लहानपासून होते, नंतर लग्न झाल्यापासून पण मी येते.
हा ओके. हा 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 हा
मला खूप आवड आहे. आणि दरवर्षी माझा भाऊ न्यायला आणायला मला येतो, बाचा येतो, सगळे येतात.
हा हा येतो. बरं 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 बरं. हा भाचा आहे. हा
हा बाचा मग आल्यानंतर सगळं माझ्या हातून गौरीची पूजा हे सगळं करतो.
पूजा सर्व होते. हा हा का? हम्म, हम्म.
हा, त्यात मला पण आनंद आहे आणि माझ्या भाच्यांना सर्वांना, भावाला त्यांना पण आनंद आहे सगळ्यांना.
हा हा. सर्वांना हम्म. बरं, काल जसं गौराई आली काल, मग का- काल कसं कशा प्रकारे आपण ते घेतलं ना, शूट नाही केलं, पण काल कशा प्रकारे तयार केली आपण, म्हणजे आता ते
आणि म्हणजे हो, काल गौरी आली. हो, काल आम्ही सगळे असे परातीमध्ये गवर ठेवली, वेणी वगैरे घालून, मुकोटा सगळं असंच हे करून, नदी घालून.
हा हा मग ते हा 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 बरोबर. हा
आणि आमची भाची आली, तिने गवर डोक्यावरून नेली, डोक्यावरून नेली, विहिरीवर ठेवली, तिरडा वगैरे नेऊन ठेवलेला आणि मग पूजा वगैरे केली.
हा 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 बरोबर. हा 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 हा
त्याच्यानंतर डोक्यावर घेतली गवर.
हा
आणि आमच्यामध्ये कसं तोंडात पाणी घ्यायचं असतं, बोलायचं नसतं नसतं.
बरोबर. बोलायचं नसतं. हा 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 हा
दारात आल्यानंतर ते थुंकायचं पाणी, त्याच्यानंतर असंच उभं राहायचं.
हा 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 हा
आणि एखादी नवीन असेल तर आम्ही नाव घ्यायला सांगतो, आणि नसेल तर आम्ही जरा गाणी वगैरे लावतो देवीचे.
ओके. हा बरोबर. हा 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 वाजत गाजत अशी गौरी येते येते ना आपली?
आणि गवर आण तिथे वाजत गाजत येते आमची गवर, आणि दारात येऊन थांबते ती.
हा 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 हा
मग सगळ्यांना हळद कुंकू देऊन पाय धुतल्यानंतर मग दारात नाच नाचतात सगळेजण, गवर घेऊन डोक्यावर नाचतात नंतर.
हा हा येते. बरं, नाचतात वगैरे गौर घेऊन नाचतात ना. तर मित्रांनो, काल हे आपलं खास शूट करायचं आपण बाहेर होतो, तर आपलं शूट नाही करणार, पण आज आपण नवीन ववसा आहे ना ते आपण पाहणार.
हो, ते राहिलं. हो, त्याच्या त्याच्या मोबाईल मध्ये आहे ना,
तर आता तुम्ही गौराईला सजवलेलं आहे. हा आहे का काढले तो?
आहे ना व्हिडिओ कॉल चालू.
तर बघूया, दाखवण्याचा प्रयत्न करू आपण व्हिडिओ मधून. आता जसे गौराई सजवले तर कशा प्रकारे गौराईला सजवले बघू शकता ही.
आता हे बघा, पहिले आम्ही हा आमचा आठवडा पहिलाच आहे बरेच वर्षाचा, आणि ही खुर्ची पण आहे.
हा हा
मग त्याच्यानंतर आम्ही गवर आणली, कटिरडा आणतो, टिरल्या आणल्यानंतर पुरा असा बांधतो, इथे बांधतो.
हा खूप हा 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 बांधलेलं आहे ना ते. हम्म.
त्याच्यानंतर असा म्हणजे कसं व्यवस्थित पुढे दिसायला हवं.
पूर्ण ही तुम्ही बघू शकता दागदागिने आहे, गौराईचा तो मुखवटा आहे आणि त्यावरती म्हणजे किती जुनं मस्त वाटतं ना एकदम.
हो हो, हे बघा सगळं आहे. हम्म, छान वाटतं.
आणि ही खास करून ही जी पानं आहेत, फुलं आहेत भेंडीची ना, ही खास गौराईला त्या दिवशी लागतात लागतात ना.
ही भेंडीची पान, हा हो ती लागतात, हो लागतातच त्या दिवशी.
हा, मस्त मस्त आहे.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही ही साडी नेसवतो, नऊवार साडी लागते.
साडी नेसवली खूप छान, म्हणजे गौराई ही नेसवलेली आहे आणि खूप मस्त आहे.
हम्म. हम्म.
तर आता आपण जसं की आज ओवसा आहे म्हणतात ना, तर त्याबद्दल ओवसाबद्दल काय सांगाल?
आज नवीन हम्म. ववसा म्हणजे आता नवीन हिरवी तर नेहमी आपले असतात जुने, पण या वर्षी पूर्वात गौरी आल्या <clears throat> म्हणून नवीन सुना, नवीन मुली, त्यांचे नवीन वंशे वंश असतात.
बरोबर बरोबर. हा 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 ओवशा असतात ना, बरोबर. तर ववसा आणि ओवसा काय असं, ववसा बोलतात, ओवसा बोलतात, नक्की ओवसाच बोलतात ना, ओवसाच ना.
हम्म. ववसा म्हणतात, ववसा, ववसा नवीन वंशे, पूर्वात आले की नवीन वंशे.
हा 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 नवीन ओवसा.
आणि मग त्याच्यानंतर पाच सुप लागतात.
हा हा हा.
त्या
तर ही पाच सुप मांडले आहेत.
ही पाच सुप आहे, एक दोन तीन चार पाच.
हा, तीन. तर कशा प्रकारे मांडले तर तिथे एक सुपाने बघू शकता की थोडी पानं आहेत, केळी आहे, सफरचंद आहे आणि कशा प्रकारे मांडले बघा, हे हे दाखव बघायला मिळेल तुम्हाला.
हो हो. हम्म हम्म हम्म.
हा, नवीन सोप आहे सर्व ना सर्व. हम्म.
करंदाची करंद करंदाची पानं आणि काकडीची पानं, भोपळ्याची पानं ही अशी पाच पाच लावायची.
हा, पानं. हा, ओके. हा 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 बरोबर ठेवायचं.
त्याच्यामध्ये नारळ ठेवायचा, पानाचा विडा ठेवायची, सुपारी आणि पानं लावून त्याच्यावर थोडी फुलं वगैरे टाकायची आणि दोरा बांधायचा असतो पहिला सुपाला.
हम्म हम्म. हा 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 बरोबर. हा हा सुपाला
त्याच्यानंतर हळद पिंजर हे असं सुपाला लावायचं असतं.
दोरा बांधलाय ना हम्म हम्म
हो, दोरा आणि हळद पिंजर लावायची असते.
बरोबर. आणि जसं की आता नारळ आहे त्याला मस्त असं म्हणजे आंब्याचं पान हे गुंडाळलेलं असतं ना, मस्त बांधलेलं आहे.
हा हा हो हो हो. हम्म.
तर वहिनी नमस्कार.
नमस्कार.
तर घरातल्या सर्वात मोठ्या त्या, तर आपले एक म्हणतात ना की आज दरवर्षी गौराई येते आणि उत्सुकता आहे आणि यावर्षी नवीन म्हणजे ववसा पण आहे ना, तर तुमचं नाव सांगा.
हो. हा. हो. माझं सारिका अमित शिर्के.
हा हा बरं, काय सांगा आपल्या बाप्पाबद्दल आणि गौराईबद्दल काय म्हणजे आज तुमच्या मनामध्ये काय असं असेल की तुम्ही उठबस उडी करता, सर्व करता, मजा येते ना दरवर्षी म्हणजे, है ना?
हो. खूप खूप मजा येते. सगळेजण येतात एकत्र, खूप बरं वाटतं.
हा बरोबर ना. आणि काल आपलं जे शूट नाही करायला मिळालं, खास ते आपली गौराई आली आणि ते मग ते आपण नाचवली वगैरे, ते खूप मध्ये बघूया, दाखवण्याचा प्रयत्न करू आपण व्हिडिओ मधून, दुसऱ्या एकाने काढलेला मोबाईल, पण ते खूप ते आपलं शूट करत राहून गेलं.
हो. हो. चालेल.
तर आता आपण जे पाहणार ते म्हणजे हे सर्व म्हणतात ना ववसा आहे, तर आता आपल्याकडे जे ववसाला आलेले आहेत ते कोण आहेत आपल्याला?
राहून गेलं. हा. माझे भाऊ आहेत.
भाऊ आहेत तुमचे?
हा.
ओके. आणि हा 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 त्यांचा पहिलाच ववसा ना?
अं, त्याचं नाव कल्पेश दळवी आणि त्यांची मिसेस अं, विशाखा दळवी. हो, पहिले तुम्ही नाव सांगा तुमचं.
ठीक आहे, तर मग आपण बघूया आता ते.
हो, चालेल.
तर हे बघा, हे आहेत नवीन जोडपं, आता त्यांचा ववसा आहे. तर आपलं नाव सांगा.
विशाखा दळवी.
हा, आणि मिस्टरांचं?
कल्पेश दळवी.
कल्पेश. तर आता ब- काय सांगाल यावर्षी तुम्ही म्हणजे अं, काय उत्सुकता, तुम्ही कोणाकडून माहिती वगैरे घेतली काय आधी, कसा करायचा काय कसं?
हा, मला ताईंनी सांगितलेली, याच्यावर कल्पना दिलेली कसं काय आहे.
हा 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 हा
आता माझं फर्स्टच आहे.
हा हा
ऍक्च्युली माझं लव्ह मॅरेज आहे, तर यांच्या इकडे अ, ही पद्धत आहे गौरी पूजनाची ओवसा करायची.
हा हा गौरी. हा हा
अ, माझ्या गावी किंवा आमच्या घरात असं नाही झालंय कधी, आणि मी फर्स्ट टाइमच हे बघते.
ओके ओके, पहिल्यांदा तुम्ही आता हे करणार म्हणजे खूप म- तुम- तुम्ही पण एक्सायटेड असाल ना?
येस येस. मी एक्साइट पण आहे आणि मला खूप छान वाटतंय की मी फर्स्ट इंटरॅक्ट होते सर्व गोष्टीशी.
हा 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 बरोबर. तर मग बघूया मग एक एक करून सुरुवात आहे. तर मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळणार आहे आता नवीन ववसा आणि नवीन जोडपं कसं काय कशा प्रकारे आपण बघणार आहोत.
Yes yes.
तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करायला विसरू नका.
घातली तुला मी आधीच करून. आणि मग नंतर नंतर हे केली तरी चालेल. जा सगळ्यात पाठी. आता हळद कुंकू घे, तांब्यात ठेव.
ठेवू खाली.
त्याच्यातच टाक. फुलं हातात घ्यायचं. हा तोच फुल घे.
झाया नाही ना भेटलं?
ते जरा हळद लाव फुलाला, कुंकू लाव. तर असं इथे लाव.
फुलाला
सगळीकडे लाव.
पहिला हळद लावून घेते.
इकडून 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 तिकडून असं असं हे करत.
अजून
अक्षता
तो उजवा हाताला बसायला.
हात पकड त्याचा. हात ठेव. ता- हे घे आणि पाया नमस्कार.
सरळ येते घ्यायचं.
नाही नाही, असं काहीतरी टेकावं लाव, टेकावं लाव.
हा लावते थांब.
दोघा प दोघं पकडतील.
बांधली असते ना ते.
नाही घेऊन आधी होतच
ववसायचं आहे.
हा हा हा
वहिनी ये ओटी भर. काय पकडायचं
ओटी भरले ना काय मग ववसायचं आहे.
हम्म, हम्म.
काय होता
अगं इथे लावते ना तुझे.
काय तो रुमाल धर.
कुंकवाचं पाणी.
ते बेसन सगळ्यांनी वर. हा, ये इथे समोर ये.
थांब, उचलायचं काय? थांब.
नारळाला नारळ.
मानशी मानशी नाही, मुखवट हे करून ये तोंडावर.
हा, थांब. गौरीला घाल, इकडे घाल. थांब, आधी हार घाल, मग हे घाल.
हो.
ये.
झाली लाव.
पाच वेळा.
झाली लाव.
काय काय ठिकाणी दोन भरतात, कळतंय बघ.
नाही तर नाही निघणार तो, निघणार नाही.
ते बोलतात बहिणी म्हणून.
गरम होते ना, पंप नाही लावणार ते गणपती बाप्पा आला.
आणि
शांत आहे बा.
शांत.
हा, तुझं नाव काय बाबू?
होय.
हा, वंश. चष्मिश मामा.
असं काही नाही, कोण पण जाऊ शकतो ना, असं काही नाही.
पाच जणी दे.
ये इकडे मध्ये.
अजून दोघी कुठे आहे?
अरे हे मेलेलं मला पण काढायचं.
या लवकर.
हा,
आहे, दोघे आहेत इथे.
अगं तिथे त्यांना पाहिजे, गाणं झालं पाहिजे.
ये पटकन पकड, इथे पकड.
पकड हा. हा.
अनिकेत, तू खाली आहे.
हा, मग कसं करू?
हम्म, असं.
हा, बरोबर बरोबर.
ए बिल्लू, इथे ये. तू बोल ना, पावला
माहिती.
हा हा हा.
जरा हा काय करूनच देत नाही, उभा राहा. हम्म. खाली उतरव. आता असं हा हा पाच सोड.
काय देऊ?
पड पाया.
हळदी कुंकू देऊ लावायला?
हा?
हळदी कुंकू लावायचं नाही ना?
हळदी कुंकू.
नाही. हा, मग पाया पडत.
घे पाय, नमस्कार कर. आता कुठे आहे त्याला झेपायला काय? बघ हा, ववसा दिलाय.
हा, आता काय करू?
ठेव खाली, ठेव खाली, ठेव.
गणपती ठेवू आता? खाली ठेव.
बाहेर घेऊन जा.
सब
ते गणपती नाही सूप ठेव. गणपतीकडे फळ ठेवले.
देवा परमेश्वरा, गजानना, शंकर पार्वती, आज तुमच्या चरणी हे हात जोडून आले उभे संसारासाठी. आज पहिला नवस आहे त्यांचा आणि तो तुझ्या त्यांच्या कृपेने तुम्हाला तो दिलेला आहे. त्यांचं समाधान त्यांच्या घरात आनंदी आणि सर्वांना त्यांना येणाऱ्या जाणाऱ्याची उठबस झाली पाहिजे त्यांच्या हातून, असं त्यांनी केलेलं आहे. हीच माझी प्रार्थना. होय महाराजा.
होय महाराज.
आता गौरीकडे पण उचल.
इकडे पण करा, इकडे पण करा एकदा असं.
इकडे टाक. हा नवसाचा आणि नवीन नवस दिलेलं त्यांनी काय चुकलं बिकलं
आता गौरीकडे एक सूप ठेव, हा.
शांत.
काय माझी आई मान्य करून घे ग, मी माझ्या मुलांच्या पाठीशी उभी राह. चुकलं मागलं तर त्यांना माफ कर. जसं आलं जसं वेडावाकडं केलंय ते मान्य करून घे. हा, ठेव पाटावर ठेव.
ठेवी. आम्हाला बसायला सांगते ती मम्मी बसायचं तर.
हे तू गौरीकडे सूप झाला. राहून दे ते.
गणपतीला आता वार आहे, सात आहे.
सात चालतील, पाच.
त्या हाराच्या बाजूला ठेवून चालेल.
हा.
तीन कशी घेऊन जाशील? राहू दे, तीन नको घेऊ.
काय? अगं नाही, तुला द्यायचंच नाही.
हा, हे बघ, हे माझंच समज.
हो, पण ते तुझ्या हातात दे घेऊन.
हा हा ते घेणार ते.
हा मा मी ते घेते, मी घेते ते चालेल.
चार नाही.
हा, मग चार घेऊन जा, ठीक आहे.
मग तोच घेते चार.
ठीक आहे, पकडलं बरोबर.
हा.
तर मित्रांनो, आपण जसं की आता शिर्के यांच्या घरी गेलो होतो आणि संपूर्ण ववसा तुम्हाला दाखवलेला आहे. तर जसं ववसाची पद्धत ठिकठिकाणी वेगवेगळी असते, आपण तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मग संपूर्ण म्हणजे म्हणतात ना की जे नवीन कपल होतं ते आणि मग ते सर्व त्यांची उठबस म्हणजे कसं प्रकारे त्यांच्याकडून ओवसा हा करवला गेला, संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दाखवला आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशा एका पुढील नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.